नमस्कार मित्रांनो, D marathi चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या सोन्याच्या जेजुरीबद्दल. हो, जेजुरीच्या खंडोबा मंदिराची अशी खास माहिती आणि रहस्य मी तुम्हाला सांगणार आहे, ती कदाचित आजपर्यंत कोणी सांगितली नसेल. मित्रांनो, हे मंदिर फक्त एक धार्मिक स्थळ नाही, तर एक जिवंत कथा आहे आणि यात राक्षसांचा संवाद आहे, देवांची लीला आहे आणि लाखो लोकांच्या श्रद्धेची ताकद आहे. खंडोबा म्हणजे शिवांचा अवतार, एक योद्धा आणि आपल्या सगळ्यांचा कुलदेवता. जेजुरी गडावरच्या त्या पायऱ्या, सगळीकडे उधळलेली ती पिवळी धमक भंडारा आणि वर पोहोचल्यावर होणारं देवाचं दर्शन, विचार करा, अनुभवच वेगळा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मंदिराचा इतिहास, तिथल्या कथा, सुंदर वास्तुकला, उत्सव आणि काही खास रहस्य जाणून घेणार आहोत. तर तयार आहात ना? चला सुरू करूया व्हिडिओला. त्याआधी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आणि कमेंट्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार नक्की लिहा. तयार आहात ना? चला मग सुरू करूया. भाग 1, खंडोबा कोण आहेत? तर मित्रांनो, हे खंडोबा नक्की कोण आहेत? खंडोबा म्हणजे साक्षात शंकरांचा अवतार. त्यांना मल्हारी, मार्तंड किंवा खंडेराया असेही म्हणतात. ते एक योद्धा देव आहेत. साधारण 12व्या किंवा 13व्या शतकापासून त्यांची पूजा सुरू झाली. ते महाराष्ट्र आणि कर्नाटकात लाखो कुटुंबाची कुलदेवता आहेत. मग ते शेतकरी असेल, धनगर असो किंवा मराठा किंवा ब्राह्मण असो. एवढंच काय, खंडोबाचे अनेक मुस्लिम भक्तही आहेत. तुम्ही पाहिलं असेल, खंडोबा नेहमी घोड्यावर बसलेले असतात, हातात त्रिशूळ आणि तलवार घेतलेले दिसतात आणि हो, ते नेहमी हळदीने माखलेले असतात. म्हणूनच त्यांना हळदीचा देव म्हणतात. आता ऐका ती मुख्य कथा. मल्हारी महात्म्य ग्रंथानुसार मनी आणि मल्ल नावाचे दोन राक्षस भाऊ होते. त्यांनी तप करून ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवलं आणि ते लोकांना, ऋषीमुनींना खूप त्रास देत होते. तेव्हा सगळ्या ऋषीमुनींनी एकत्र येऊन शंकराकडे मदत मागितली. मग शंकराने मार्तंड भैरव रूपात अवतार घेतला. ते नंदीवर बसून देवाची सेना घेऊन युद्धाला आले. भयंकर युद्ध झालं. खंडोबाने मल्ल राक्षसाचा वध केला, पण मनी राक्षस शरण आला. त्याने क्षमा मागितली. देवाने त्याला माफ सुद्धा केलं आणि आपलं वाहन म्हणजेच घोडा बनवलं. म्हणूनच आज प्रत्येक खंडोबा मंदिरात घोड्याची मूर्ती असते. फक्त युद्धच नाही, तर प्रेमलीला सुद्धा. खंडोबाच्या कथेत त्यांचा दोन मुख्य पत्नी आहेत, म्हाळसा व्यापारी समाजाची आणि बानाई धनगर समाजाची. खंडोबा एकदा शिकारीला गेले असताना बानाईला भेटले आणि त्यांच्या प्रेमात पडून लग्न केलं. थोडक्यात इतिहास सांगतो की खंडोबाची पूजा 12व्या शतकात सुरू झाली. आज आपण जे मुख्य मंदिर पाहतो ते पेशव्यांच्या काळात बांधले गेले. 1752 मध्ये ताराबाई आणि बाजीराव पेशव्यांमध्ये एक मोठा करार झाला आणि तो करार याच मंदिरात झाला होता.
आणि एक प्रसिद्ध कथा आहे की जेव्हा औरंगजेब मंदिरावर चालून आला तेव्हा मधमाशांनी त्यांच्या सैन्यावर हल्ला केला आणि त्या औरंगजेबाच्या सैन्याला पळवून लावलं. भाग 2, मंदिराची वास्तुकला आणि परिसर. हे गडकोट मंदिर एका किल्ल्यासारखं दिसतं. याला मोठा तट आणि बुरुज आहे. वर जाण्यासाठी सुमारे 450 पायऱ्या आहेत. वाटेत अनेक सुंदर कमानी आणि शेकडो दीपमाळा, दिवे लावण्यासाठी स्तंभ दिसतात. पायऱ्या चढताना वाटेत बानाई देवी आणि हेगडी प्रधान, खंडोबाचा मंत्री यांचीही छोटी मंदिरे लागतात. मुख्य गाभारा. आतमध्ये खंडोबाची घोड्यावर बसलेली सुंदर मूर्ती आहे. मूर्तीला चार हात असून त्या चार हातांमध्ये डमरू, त्रिशूल, तलवार आणि भंडारा पात्र, हळदीचा भंडारा आहे. मूर्तीच्या मागे म्हाळसा देवी आहे आणि सोबत दोन शिवलिंग आहेत. हे मंदिर जुन्या हेमाडपंथी शैलीत बांधले आहे. मंदिराचा कळसाला सोन्याचा पत्रा लावला आहे, म्हणूनच याला सोन्याची जेजुरी म्हणतात. आणि सगळ्यात खास हळद. येथे भक्त इतकी हळद उधळतात की सगळा गड पिवळा धमक होऊन जातो. येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर सुरू असतो. असं म्हणतात की ही हळद म्हणजे सूर्याची किरण आहे, कारण खंडोबा हे सूर्याचंच रूप मानलं जातं. भाग 3, उत्सव, पूजा आणि खास रहस्य. खंडोबा पूजा आणि इथले उत्सव खूप वेगळे आहे. देवाला भंडारा, बेलपत्र आणि कांदा भजीचा नैवेद्य दाखवला जातो. नवस फेडण्यासाठी अनेक प्रथा आहेत. वाघ्या म्हणजेच पुरुष भक्त आणि मुरळी म्हणजे स्त्री भक्त बनून अनेक जण देवाची सेवा करतात. ते रात्रभर जागरणात गाणी गातात आणि खंडोबाच्या कथा सांगतात. चंपाषष्ठी हा सगळ्यात मोठा उत्सव मार्गशीर्ष महिन्यात 6 दिवस चालतो. असं म्हणतात की याच दिवशी खंडोबांनी राक्षसांचा वध केला. सोमावती अमावस्या या दिवशी खंडोबाची पालखी जवळच्या करहा नदीत स्नानासाठी नेली जाते. लाखो भाविक यासाठी जमतात. आता एका जेजुरीची काही खास रहस्य. रहस्य 1, मल्ल राक्षसाचं शिर. ज्या मल्ल राक्षसाला मारलं त्याचं शिर आजही मंदिराच्या पहिल्या पायरीवर आहे. भक्त त्यावरून पाय देऊन येतात, म्हणजेच राक्षसाची वृत्तीला तुडवून देवाच्या दर्शनाला जातात. रहस्य 2, मंगवीराचं बलिदान. एक जुनी कथा सांगते की खंडोबा इथेच कायम राहावेत म्हणून एका मंग समाजातल्या वीराने स्वतःचा बली दिला. त्यांच्या बलिदानावरच मंदिराची पायभरणी झाली. रहस्य 3, खंडोबाचे अनेक विवाह. म्हाळसा आणि बानाई या मुख्य पत्नीशिवाय खंडोबाच्या इतरही पत्नी, उदाहरणार्थ रंभाई, फुलाई मानल्या जातात. या कथा म्हणजे समाजातल्या वेगवेगळ्या जाती जमातींना एकत्र आणायचं एक प्रतीक आहे. रहस्य 4, मुस्लिम प्रभाव. हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण खंडोबाला मल्लू खान असंही म्हटलं जातं.
अनेक मुस्लिम कुटुंब पिढ्यानपिढ्या देवाची सेवा करतात. खुद्द औरंगजेबाने हार मानल्यावर देवाला अजमत खान म्हणजेच महान अशी पदवी दिली होती. रहस्य 5, उग्र भक्ती. खंडोबाची भक्ती जितकी प्रेमळ तितकीच उग्रही आहे. काही भक्त नवस फेडण्यासाठी स्वतःला साखळीने मारून घेतात किंवा अग्नीवरून चालणे अशी कठीण प्रथा आजही येथे पाळली जाते. ही सगळी रहस्य दाखवतात की खंडोबा हा फक्त एक देव नाही, तर अनेक संस्कृती आणि परंपराचा एक मोठा संगम आहे. मित्रांनो, जेजुरीचा खंडोबा हा खरोखरच इतिहास, श्रद्धा आणि रहस्यांचा एक खजिनाच आहे. राक्षसांचा संहार, प्रेमाच्या कथा, जातीय एकता आणि भक्तांची ही अतूट श्रद्धा, हे सगळं आपल्याला दाखवतं की श्रद्धा किती ताकदवान असू शकते. तुम्ही जेजुरीला गेला नसाल तर एकदा नक्की जा, त्या पायऱ्या चढा आणि त्या भंडारात न्हावून निघा आणि जय मल्हाराचा गजर अनुभवा. डी मराठीवर आम्ही मराठी संस्कृतीच्या अशाच आणखी कथा तुमच्यासाठी आणत राहू. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये सांगा जेजुरीबद्दल कोणतं रहस्य सगळ्यात जास्त आवडलं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. येळकोट येळकोट जय मल्हार.